नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे बारा ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जे आहे पावसाला खूप जे आहे पावसाचा जोर खूपच कमी झालेला आहे आणि आज फक्त थोड्याफार भागामध्ये फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आज दिवस दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळाले. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच आज दिनांक आहे अकरा ऑगस्ट आणि आज अकरा ऑगस्टला जे आपल्या राज्यामध्ये अकरा ऑगस्टला राज्यातील जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर आज रात्री हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर जवळजवळ पहाटेपर्यंत जे आहे आपल्याला राज्यातील कोणत्याही भागामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही. तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे बारा ऑगस्ट, तर आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला बारा ऑगस्टला जे आहे राज्यामध्ये सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर कोणत्याही भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता राहणार नाही. तर उद्या जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत दुपारी बारा वाजेपर्यंत जे आपल्याला शेतकरी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा या ठिकाणी अंदाज लक्षात घ्यावा. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आपल्याला उद्या दुपारी बारा नंतर ते जवळजवळ सायंकाळी सहा सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यातील राज्यामध्ये जे आहे दुपारी बारा नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होणार आहे. तर उद्या दुपारी बारा नंतर ते ज सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे फक्त राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील फक्त राज्यामध्ये जे आपल्याला सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव थोडंफार आणि मालेगाव आणि जालना या भागामध्ये आपल्याला थोडाफार उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला म्हणजे थोडा रिमझिम पाऊस आपल्याला पा पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता जे आहे पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला उद्या रात्री उद्या जे आहे रात्रीच्या दरम्यान आपला हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर हा या ठिकाणी शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामधील आपण या ठिकाणी उद्याचा Havaman andaj या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर यात पुन्हा एकदा आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. तर कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार नाही. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, दुपारी बारा नंतर ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यामुळे जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाची शक्यता नसणार. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला ह्यो जो आठवडा आहे अकरा तारखेपासून तर जवळजवळ सतरा तारखेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये आठ ह्या पूर्ण आठवड्यामध्ये जे आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता खूपच कमी राहणार आहे. फक्त जे आपल्याला दुपारनंतरच आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे हवामान कोरडे राहील. तर या ठिकाणी जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला जे आहे या आठवड्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो राज्यातील पावसाची शक्यता खूपच कमी राहणार आहे. म्हणजे नाच म्हणजे पावसाची शक्यताच राहणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील, थोडाफार हलका तरी म्हणजे पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो या आठवड्यामध्ये. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपण मागील मागच्याच महिन्यामध्ये सांगितलं, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आहे ऑगस्ट महिन्यामध्ये खूपच कमी पाऊस राहणार आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला जे आहे या महिन्यामध्ये खूपच राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि जवळजवळ वीस तारखेपर्यंत वीस ऑगस्टपर्यंत जे आपल्याला शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही, त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी या ठिकाणी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांचे जे आपल्या शेतीची कामे जे राहिले असेल ते जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही. तसेच जे आहे उद्याच्याला आपल्याला शेतीचे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावीत. फक्त जे आहे दुपारपर्यंत आपल्याला दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नसणार, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करावी. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यात असेच आमचे जे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच जे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त जे आहे राज्यामध्ये फक्त कालच जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळाली आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आहे आपल्याला बारा तारखेला म्हणजे राज्यामध्ये जे आहे आपला अकरा तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता खूपच कमी राहणार आहे आणि या ठिकाणी आपला या ठिकाणी अंदाज या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आणि राज्यामध्ये आपल्याला जसं आपण सांगितलं होतं तसेच त्याप्रमाणे जे आपल्याला राज्यामध्ये आप आज हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि आपण जसं सांगितलं होतं की दुपारनंतर आपल्याला राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळाले. आणि जवळजवळ उद्यासुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो जवळजवळ ज्या उद्यासुद्धा आपल्याला दुपारपर्यंत दुपारी बारा वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये जे आपला हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे, पावसाची शक्यता नसणार, म्हणजे सूर्यदर्शन होईल. आणि दुपारनंतर जे आपल्या राज्यामध्ये जे आपला ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाची शक्यता नसणार. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपले जे आहे शेतीची कामे करावीत आणि जे काही फवारणी वगैरे राहिले असेल, खते वगैरे फवारणी वगैरे जे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आपली फवारणी काढून घे करावी. तसेच मूग वगैरे जर काढण्यात आला असेल तर मुगाचं मुगाची जी आहे काढणी वगैरे शेतकरी आपले करू शकतात, कारण की राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी खूपच कमी या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो तो आपण जसा अंदाज सांगितलेला आहे तसाच या ठिकाणी आपलं झालेला आहे का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच जे आहे तुम्हाला रोजचे हवामान या ठिकाणी अंदाज आपण अपडेट या ठिकाणी आपण देणार आहोत. रोज कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल शकते या ठिकाणी आपण सर्व अंदाज या ठिकाणी आपण सांगणार आहोत. आणि तसेच जे आहे आज आपण अकरा तारीख आहे आणि आता सध्या जे आपल्या राज्यातील आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आता जे आहे रात्रीच्याला आपल्याला जे आहे आता सध्या पालघर, मुंबई आणि नाशिक, जळगाव या भागामध्ये आपल्याला सध्या जा जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत असेल. तसेच जे आहे माजलगावमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज आता सध्या जे आहे ढगाळ वातावरण आहे आपल्याला पाहायला मिळत असेल. तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि पुणे तसेच संपूर्ण भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर आता तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा.